हा, म्हणजे देवाचं नामचिंतन करण्याकरता देव बुद्धी देतो तुम्हाला. चांगलं करण्याकरता श्रम घ्यावे लागतात, वाईट करण्याकरता श्रम घेता येत नाही. असं लगेच खाली हात घेतले महाराज. आणि सप्ताह श्रम झाला पाहिजे, वरून देवाला वाटलं पाहिजे टाकळी खुर्द गावात काय नामचिंतन चालू आहे. आणि त्या नामचिंतनामध्ये आपण खरोखरच रंगून गेलेला आहात. महाराज असा हात असा घातला महाराज, हो लग्नात नव्हता असा हजर, लग्नात हार नव्हता महाराज, बरोबर आहे की नाही? ही खरोखरच ताकद आहे वारकरी संप्रदायाची महाराज. फक्त या टाकळी खुर्द गावामुळे, टाकळी खुर्द गावामुळे आणि तुमच्या आमच्या माणुसकीच्या नात्यामुळे हा हार माझ्या गळ्यात आहे महाराज. जर टाकळी खुर्दाचं प्रेम जर नसतं ना, इथं जर उभं राहिलो नसतो ना, मला तुम्ही सांगा हार काय हो, तिकडेच बसला असतो गोट्या मारत, बरोबर आहे की नाही? पण खरोखरच आदराचे जिव्हाळ्याचे माणसं आहेत, म्हणून मोठ्या प्रेमाने आता भजन करूया. मी भजन म्हणेन, तुम्ही मागे म्हणायचं बरं का. हा, पहिला मंडळ म्हणतील की पुरुष मंडळ पहिले, एकदा महिला मंडळ घेऊ, मग तर पुरुष मंडळ घेऊ. म्हणा महिला मंडळ. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. वा वा वा, काय गोड भजन केलं बरं. आता पुरुष मंडळी, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.